धुळे तालुक्यातील मोहाडी प्र. डांगरी येथील नूतन माध्यमिक विद्यालयातील 1992-93 या वर्षात दहावीत शिक्षण घेणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा झाला. तब्बल 33 वर्षानंतर माजी विद्यार्थी एकत्र आल्याने अनेकांनी एकमेकांना ओळखले नाही, परंतु सर्वांनी एकमेकांशी संवाद साधल्यानंतर ओळख पटली. यावेळी उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी सांगितले की, शिक्षकांनी दिलेल्या ज्ञानाच्या शिदोरीमुळेच आम्ही आज उच्च पदस्थ झालो. शिक्षकांनी दिलेले संस्कार यामुळेच आम्ही घडलो. साहजिकच आम्ही नेहमी शिक्षकांच्या ऋणात राहू, असेही यावेळी माजी विद्यार्थ्यांनी सांगितले. या कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या धुळे तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हेमराज पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भैयासाहेब हेमराज पाटील, सतीश जैन, श्यामकांत पाटील, विनोद पाटील, दिनेश पाटील, किरण पाटील, अनिता पाटील यांच्यासह मित्र परिवाराने परिश्रम घेतले. मोहाडी येथील नूतन विद्यालयातील 1992-93चे माजी विद्यार्थ्यांचा 33 वर्षानंतर आज या ठिकाणी स्नेह मेळावा होत आहे. या ठिकाणी हे सर्व विद्यार्थी एकमेकांना आज भेटलेले आहेत. याच्यातून काही विद्यार्थी उच्च पदस्थ झालेले आहेत, काही शिक्षक आहेत, काही डॉक्टर आहेत, काही राजकीय क्षेत्रात काहींनी हे केलेलं आहे. त्यामुळे आज आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय वाटतं त्यांनी 33 वर्षानंतर ते सर्व एकत्र आलेले आहेत. ताई, काय सांगणार तुम्ही? 33 वर्षानंतर तुम्ही सर्व माजी विद्यार्थी एकत्र आलेले आहात, काय सांगणार तुम्ही?
33 वर्षानंतर आम्ही सर्व मित्रमैत्रिणी, आमचे शिक्षक वृंद एकत्र आल्यामुळे आमचा स्नेह मेळावा एकदम आनंदात आणि सुखद असा अनुभव येतोय आम्हाला. आणि आमच्या गुरूंनी जी आम्हाला शिकवण दिली त्याच्यावरती आम्ही पाऊल खुणा आम्ही कधीच मिटवणार नाहीत आणि त्या पावलांवर पाऊल ठेवून आम्ही नक्कीच उच्च पदाला जात राहू आणि आमच्या पिढीलाही पुढे नेण्याचा प्रयत्न करत राहू.
आपल्यासोबत काही माजी विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, काय सांगणार तुम्ही?
बोला सर. आम्ही या विद्यालयामध्ये 10वी पासआउट झाल्यानंतर आमच्या ज्या गुरुजनांनी आमच्यावर संस्कार घडवले, आम्हाला जे ध्येय दिले, त्या ध्येयामुळेच आज आम्ही त्यावेळेस लहानशी रोपटं होते आणि या रोपटांचं रूपांतर आज वटवृक्षामध्ये झालेलं आहे. त्याचं सर्वस्वी श्रेय हे आमच्या गुरुजन वर्गांना जातं. यांच्यामुळेच आम्ही एवढे घडलो आणि असेच घडत राहू. त्यांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहोत आणि आम्ही सगळे विद्यार्थी आज त्यांचे कृतज्ञतापूर्वक या ठिकाणी त्यांना कोटी कोटी नमन करतो. धन्यवाद.
शिक्षकांनी दिलेली ज्ञानाची शिदोरी यामुळेच आम्ही आज उच्च पदस्थ होऊ शकलो, असंही या माजी विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. संस्कार आणि संस्कृती जी आम्हाला दिली त्यामुळेच आम्ही घडलो, उच्च पदस्थ झालो, असंही या विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. rajyakarbharnews, Dhule.